भाजप फक्त आश्वासन देणारी पार्टी आहे, प्रणिती शिंदेंचा खोचक टोला. आकाशात विमान घिरटे घालत होते. चिमणी पाडल्याशिवाय ते विमान लँड होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे भासवून सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी घाई गडबडीत पाडली. चिमणी पाडून सात महिने झाले, अद्याप विमान लँड झालेले नाही. चिमणी पाडल्याने हजारो लोकांची संसार उद्ध्वस्त झाली आहेत. भाजपचे लोक फक्त आश्वासन देतात, काम काहीच करत नाहीत, अशी टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. प्रणिती शिंदे अक्कलकोट तालुक्याचा गावभेट दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात प्रणिती यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली. बेरोजगारी, विमानतळ, पाणी प्रश्न, दुधाला मिळणारा कमी भाव, शेतकऱ्यांच्या समस्या या प्रश्नावरून प्रणितींनी भाजप सरकारला धारेवर धरले. प्रणिती यांनी सांगवी, शिरवळवाडी, वागदरी, गोगाव, खैराट, बुरीकवठे, किरणळी, बोरगाव, गोळसगाव, घोळसगाव, साफळा, समर्थनगर, कडबगाव, नावदगी आणि नागणसूर या गावांना भेटी दिल्या. वागदरीचे जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेले श्री परमेश्वरांची यात्रा सुरू आहे. यावेळी प्रणिती यांनी परमेश्वराचे दर्शन घेतले.
आणि एकदा नाही दोनदा मतदान केलं, मोठ्या मनाने तुम्ही मतदान केलं. एकदा त्यांनी तुम्हाला पंधरा लाख जमतील असं सांगितलेलं आणि सगळ्यांना वाटलं की पंधरा लाख तुमच्या खात्यात जमतील. तुमची चूक नाही आहे. पंधरा लाख जमले नाही तरी दोन हजार एकोणीसला परत मतदान केलं त्यांना. त्यांनी फक्त खोटं बोलले, रेटून बोलले. दोन हजार एकोणीसला महागाईने उच्चांक गाठला, सगळं महाग झालं, गावाला पाणी नाही. आपण म्हणतो ना दुष्काळात तेरावा महिना, तशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना जीएसटी, राक्षस जीएसटीचा राक्षस शेतकऱ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार. अजून पीक विम्याचे पैसे भेटले नाही, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद आहे, सोलापुरात अजून विमान सेवा सुरू नाही झाली, ती चिमणी पाडली.
कारखान्याची अशी चिमणी पाडली जणू काय ते विमान आकाशातच होतं. सात महिने झाले अजून विमानसेवा सुरू झाली झाली नाहीये. दहा वर्ष झाले ह्यांनी एक पण फोन करून विमानसेवा सुरू केली नाही सोलापुरात. तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस होती, शिंदे साहेब होते तेव्हा ती सुरू झालेली. एक विमानसेवा सुरू करायला पैसे लागत नाही, एक फोन लागतो. दोन खासदार, एक पंतप्रधान, आमदार, मंत्री, तुम्ही सगळं त्यांना दिलं, पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांगा. तुमचा वापर केला, ते पण खोटं सांगून वापर केला. तुमचा मताचा वापर करून सत्तेत बसले आणि सत्तेची मजा घेतली. दहा वर्ष वाया घालवली. लोकसभेचा खासदार बनणं इतकी मोठी गोष्ट असते, एवढा एवढी चांगली संधी असते, त्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं. सोलापूरसाठी कोट्यावधी रुपये आणायला पाहिजे होतं. लोकसभेमध्ये दहा वेळेस भाषण करायला पाहिजे होतं. दहा वर्षात काय केलं मी यांना लेखाजोखा विचारते. किती वेळा संसदेत बोलले, किती निधी खेचून आणली. तुम्ही दिलेली संधी फक्त वाया घालवली, फक्त मजा घेतली. आणि म्हणून ह्या वेळेस असा खासदार निवडा जो तुमच्यासाठी लढेल, फक्त मजा म्हणून नाही, लढेल, पैसे आणेल सोलापूरसाठी, विमानसेवा सुरू करेल. मला शहर मध्यमधून तीनदा निवडलं लोकांनी, फक्त कामावर. मी राजकारणात सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी आली नाहीये, म्हणून माझ्यापासून तुम्हाला त्रास काही होणार नाही. पण मी काम करते, मी शब्दाची आणि कामाची पक्की.